हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मस्त ना? तर चला मी आज बनवणार आहे उडदाच्या डाळीचं घुटं. आमच्याकडे सातारा जिल्ह्यामध्ये याला घुटं असं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. तर चला आपण आज हे बनवायला सुरुवात करूया. चला आपण रेसिपी बघूया. तर ही आहे उडदाची डाळ. आता मी एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे आणि कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. कुकरला तीन ते चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. शिजवताना यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण वाटण बघणार आहोत. वाटण करण्यासाठी याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं, खोबरं आणि कोथिंबीर. खोबरं हे खूप कमी प्रमाणात वापरलं जातं, त्याचं हे वाटण करून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आपल्याला आणि फोडणी करून घ्यायचे. फोडणीसाठी जिरं मोहरी नाही टाकलं तरीसुद्धा चालतं. डायरेक्ट आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि आपण जे वाटण केलेलं होतं ते इथं ॲड करायचं आहे. चांगलं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. नंतर मग याच्यात आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे आणि जी शिजवलेली जी डाळ होती ना ती ॲड करायची आहे आणि मीठ टाकून चेक करून बघायचं आहे, म्हणजे बरोबर आहे की नाही, मिठाचं प्रमाण कमी जास्त आहे हे फक्त एवढंच बघायचं आहे. मस्त आपलं हे भाजी मग तयार होते. आता तुम्ही बघू शकता इथं तेल चांगलं सुटलेलं आहे आणि मसालासुद्धा चांगला भाजलेला आहे. तेल चांगलं सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बस एवढी एक गोष्ट लक्षात ठेवायची. आमच्याकडे ना हे असं नेहमी बनवलं जातं. माझी आई तर नेहमी बनवते, तिला तर खूप आवडतं आणि तिच्यामुळे आम्हालासुद्धा खूप आवडतं. पण आमच्या इथे आता सासरी सगळ्यांनाच आवडतं असं नाही, प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी आहे. त्यामुळे काय बनवलं जात जास्त बनवण्याचं प्रमाण असं होत नाही किंवा बनवलं जात नाही. पण जेव्हा केव्हा मला बनवावंसं वाटतं तेव्हा मी हे नक्की बनवते, म्हणून ही रेसिपी मी इथं शेअर केलेली आहे. आता तुम्ही बघू शकता मी इथं ॲड केलेलं आहे. आता यात आपल्याला पाण्याची कन्सिस्टन्सी बघायची आहे, किती पातळ घट्ट हवं आहे. हे थोडं पातळच असतं, जास्त घट्ट नसतं. आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकू शकता, नाही टाकली तरीसुद्धा चालते, कारण ह्याच्यामध्ये ऑलरेडी आपण भरपूर कोथिंबीर अशी वापरलेली आहे. कारण ह्याचा कलर जो असतो ना तो हिरवट हिरवटच असतो, म्हणजे हिरव्या कलरचंच होतं. कोण कोण हे चटणी टाकूनसुद्धा बनवतं, म्हणजेच लाल मसाला. तुमच्याकडे कसं बनवतात? आणि आमच्याकडे ना म्हणजे माहेरी शनिवारी म्हणतात की उडीद खाल्लेले चांगले असतात. आता मला माहीत नाही तुमच्याकडे खातात का, तर या तुम्ही पण खायला. आणि माझी ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला? ही माझी रेसिपी आवडली का? आपली रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.